नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो कोंबडवाडी येथे. फार सुंदर असं एक आदत एक बैलचं मैदान अ, यात्रा कमिटीनं आयोजित केलेलं आहे. तर या मैदानाच्या नियम व अटी कशा रीतीने असणार आहे, या मैदानाचं स्वरूप कसं असणार आहे, ते आपण या अ, कमिटीकडून जाणून घेणार आहोत. फौजी नमस्कार.
नमस्कार.
परिचय द्या तुमचं.
माझं नाव आकाश चव्हाण.
बर, काय सांगाल, मैदान अ, किती तारखेला आयोजित केलेलं आहे आणि कशा निमित्त हे मैदान आयोजित केलं?
मैदान हे एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी एक भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान श्री कैकादेव यात्रेनिमित्त मैदान आयोजित केलेलं आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांनी याचा लाभ घ्यावा.
अ, पहिलंच पर्व आहे तुमचं, काय वेगळेपण करण्याचा प्रयत्न कमिटीनं केलेला आहे या मैदानामध्ये?
हे आमचं पर्व पहिलंच आहे. मैदान हे अखिल भारतीय संघटनेच्या नुसार एक पारदर्शक मैदान पार पाडणार आहे आम्ही.
बर.
और गेले दहा बारा दिवस यात्रा कमिटी सर्व कार्यकर्ते या मैदानासाठी झटत आहेत. या सर्व गाव आपल्या भागातील मैदानातील सर्व आदत वासरांसाठी एक भव्य आणि दिव्य असं एक मैदान आम्ही पारदर्शक पाडणार आहे.
बर. मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन कुठे?
आरवी साठीवाई रोडला हवालदार वस्ती शेजारी एक मैदान, हवालदार वस्तीपासून डोंगराकडे साईडला मैदान भरवलेलं आहे.
अ, मैदानाची शासकीय परवानगी कुठपर्यंत आली, कसं काय?
मैदानी शासकीय परवानगी हे पूर्ण झालेले आहे.
ती आम्हाला केव्हा पाहायला मिळेल, म्हणजे फोटो वगैरे आहेत का त्याचे?
आहेत आहेत.
अ, मित्रांनो, खूप अ, सुंदर असं मैदान त्यांनी आयोजित केलेलं आहे. पहिलंच पर्व आहे आणि बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवून या यात्रा कमिटीला सहकार्य करावं. अ, दादा, नोंदी संदर्भात काय सांगाल? नोंद ही किती तारखेपर्यंत घेतली जाईल, कसं काय?
नोंद ही वीस तारखेपर्यंत तीनशे गाडीची नोंद जर झाली तर आम्ही नोंद हा बंद करणार आहे.
बर. हम्म.
अगर तीनशे गाडीची नोंद जर नाही झाली तर दुसऱ्या दिवशी मैदान दहा दहा वाजेपर्यंत नोंद घेतली जाईल.
बर. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला कोणत्या चॅनल मार्फत पाहायला मिळेल कसं काय?
पी थ्री ला पवन यादव,
बर. समालोचक कोण करणार आहे?
समालोचक किरण बिसे रिसवड, विकास सर कुमटे, प्रताप त्याच्या झांजुर्णे,
आणि या मैदानाचे झेंडा पंच कोण असणार आहेत?
दांडोप कोरेगावकर.
बर. दादा नमस्कार.
नमस्कार, मी प्रकाश पाटील,
पहिल्यांदा नाव सांगा तुमचं. काय सांगाल, पहिलंच पर्व आहे तुमचं, काय आव्हान असेल समोर आणि कशा पद्धतीनं या मैदानात पारदर्शकता आणि रितसर मैदान करण्याचा प्रयत्न कसा असेल यात्रा कमिटीचा?
मौजे कोंबडवाडी. सर्व ग्रामस्थांनी काळकाई देवी यात्रेनिमित्त काळकाई केसरी हा अड्डा ठेवण्यात आलेला आहे. आणि ह्या अड्ड्याचं वैशिष्ट्य असं असणार आहे, गाव छोटं आहे पण गावानं एकत्र येऊन ह्या अड्ड्याचं नियोजन केले. तसं बघायला गेलं तर गाव फार छोटं असून सुद्धा म्हणजे ह्या आदत बैलांना वासरांना न्याय मिळावा म्हणून हे नियोजन आहे. आणि अड्ड्याचं नियोजन असं असणार आहे की लॉट लॉट चिट्ट्यावरच पडणार आहेत रीतसर इथं सगळ्या सर्वांच्या समोर लाईव्हवर. आणि गावची गाडी असो किंवा पाहुण्याची असो, ही रीतसर नियमाप्रमाणेच पाळणार आहे.
आता बक्षिसांचं स्वरूप एक ते शेवटच्या क्रमांकापर्यंत कसं असणार आहे?
पहिलं बक्षीस एक्कावन्न हजार आहे, दुसरं एक्केचाळीस आहे, तिसरं एकतीस आहे, चौथं एकवीस आहे, पाचवं अकरा आहे आणि सहावं आणि सातवं दहा दहा हजार रुपये शेवटच्या बक्षिसाला समान आहे.
बर. म्हणजे शेवटचा जो नंबर आहे त्याचा पण तुम्ही यात्रा कमिटीनं म्हणजे विचार केलेला आहे.
विचार केला.
प्रवेश फी किती असणार आहे आपली? कशी?
प्रवेश फी सहाशे रुपये आहे.
सहाशे रुपये असणार आहे. बर. तरी नोंदी संदर्भात तमाम बैलगाडी मालकांना, चालकांना काय आव्हान कराल?
आम्ही आमच्या अड्ड्या कमिटीमार्फत एवढं सांगू की आमची वीस तारखेपर्यंत नोंद आम्ही घेणार आहे लाईव्हवर. पण जर समजा तीनशे गाड्यापर्यंत नोंद नाही झाली तर आम्ही सकाळी दहा वाजेपर्यंत त्याची नोंदणी इथं ठेवू आणि लॉट इथं सर्वांच्या देखत पडते.
फाटी संदर्भात काय माहिती द्याल? फाटी कशा रीतीने तयार करण्यात आलेली आहे आणि फाटी म्हणजे कटनाची एका कशा रीतीने फाटी?
फाटी कटनाची आहे आणि पल्ला आठशे फुटाचा आहे आणि थोडीशी उराटी आहे, पण वासराशी पायाजोगी फाटी आहे,
हम्म. बर. हम्म. बर. आठशे फूट पल्ला म्हणजे एका आदत वासराला योग्य पल्ला म्हणावा लागेल.
योग्य पल्ला आहे.
बर. फाटी फाटी मधला आतला अंतर किती आहे एकूण?
तेरा फूट आहे.
तेरा फूट आहे. आता मैदानाची तयारी सुरूच आहे.
हो
किती टक्के तयारी ही पूर्ण झाली? कारण पर आपलं एकवीस ला मैदान आहे आपलं.
हो, नाही तशी पण नव्वद टक्के पूर्ण झाली आज, म्हणजे आता काय राहिलंच नाही त्यात.
हम्म. बर.
शंभर टक्के म्हणा काय हरकत नाही, पण आपण नव्वद टक्के म्हणूया.
हा. सर्व फाटीमधलं जे आतातलं अंतर आहे ते सारखं आहे का? मोजून घेतलंय का टेपने?
हो हो, सारखं सारखं
पल्ला जो आहे तो टेपने मोजून घेतलेला आहे.
ते पण मोजलेलं आहे,
बर. तरी मैदानाच्या आसपास कुठले धोकादायक परिस्थिती निर्माण करणारे घटक म्हणजे विहीर आणि ओढा किंवा आहे का काय?
काहीच नाही, काही नाही.
काहीच नाही. बर. बॅरिकेटिंग किती असणार आहे आपल्या मैदानाला?
प- पाचशे फूट असणार आहे.
पाचशे फूट असणार आहे. आणि अ, अ, मंडप डेकोरेटर वगैरे कोण सर्व सर्व आहेत.
हो, सगळं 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 लाईव्ह आहे, सगळं आहे.
बर. अ, दादा, अ, अ, आटीतटीचे लढते असतात. आदत वासरू म्हटलं की सेमीला आणि फायनलला आपल्याला ड्रोन अवेलेबल असणार आहे?
हो, आहे की.
ड्रोन असणार आहे.
होय होय.
अ, सुट्टीला कॅमेरा वर दोन्ही बाजूला कॅमेरा असणार आहे.
हो, आहे.
बर, नमस्कार.
नमस्कार.
अ, पहिल्यांदा परिचय द्या तुमचं.
नवनाथ चव्हाण, कोंबडवाडी.
बर, काय सांगाल, मैदान कशा रीतीने तयार करण्यात आलेलं आहे? अ, तुम्ही सर्व यात्रा कमिटी जवळपास दहा ते बारा दिवस मैदान तयार कर अ, करण्यासाठी धडपडत आहात. कशा रीतीने मैदान तयार झालंय असं वाटतंय?
मैदान एकदम सुंदर आणि व्यवस्थित तयार झालेलं आहे. नव्वद टक्के आमचं मैदानचं काम पूर्ण झालेलं आहे.
बर.
त्याची काय आता अडचण नाही, कुठे इकडं कुठे कशाची अडचण येणार नाही.
मैदान हे संपूर्णरित्या अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियम अटीनुसार होणार आहे का?
मैदान हे संपूर्ण अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार. तिथं कोणाचीही पार्सलिटी केली जाणार नाही आणि होणारही नाही.
बर.
आपण जे नियम आपल्या नियम कमिटीने घालून दिलेले आहेत त्याच नियमानुसार हे मैदान होणार.
अ,
ती गावची गाडी असून द्या, जवळची असून द्या, पाहुण्यांची असून द्या किंवा कोणाची असून द्या, जसं येईल तसं त्यांनी तिथं पळायचं आहे.
बर.
तिथं कोणाचाही वशिला कसल्याही प्रकारचा चालणार नाही.
दादा, जे बॅनरवरती सर्व बक्षीस आहेत ती सर्व रक्कम रक्कम बैलगाडी मालकांना मिळेल का?
बरोबर. बक्षिसात कुठल्याही प्रकारचा एक रुपयाही कमी न करता इथं जागेवर त्यांना पैसे सगळे जिथे तिथे मोजून दिले जातील. एकही रुपया कमी दिला जाणार नाही. शंभर गाड्या आली तरी तेच बक्षीस मिळणार आणि हजार गाड्या आली तरी तेच बक्षीस मिळणार.
हम्म.
बक्षिसात कुठलीही कमतरता केली जाणार नाही.
म्हणजे अ, बक्षिसामध्ये अ, जी रक्कम दिली ती सर्व बैलगाडी मालकांना शंभर टक्के मिळणार.
मिळणार, शंभर टक्के मिळणार.
बर. अ, आता सुट्टीच्या नियमाकडे येऊ. सुट्टीचा नियम कशा रीतीने असणार आहे? पट्टी वगैरे असणार आहे का सुट्टीला?
सुट्टीचा नियम खाली पट्टी आहे.
बर.
पाय कोणाचा पाय पुढे पडला, बैलाचा पाय पडला, मालकाचा आला, कोणाचा आला तरी ती गाडी नियमानुसारच बाद केली जाणार आहे.
बर.
जसं आपल्या निदर्शनास जर आले तर आपण तशी ती गाडी बाद केली जाणार आहे.
अ, या मैदानामध्ये एखाद्या ड्रायव्हरने शेपटीचा चावा घेतला किंवा फोक मारल्यास निदर्शनास आलं तर कमिटीचा निर्णय कसा असणार आहे?
आणि तसं कमिटीचा निर्णय ही पूर्णपणे त्याच्यावरती कारवाई केली जाणार आहे.
बर.
आपण कमिटीलाच घेऊन हे मैदान करतोय, त्यामुळे त्या जर तसं काय निदर्शनास आलं तर आपण त्याच्यावरती तशी पूर्णपणे कारवाई केली जाणार.
हम्म. बर. अ, तरी अ, या मैदानामध्ये अ, जर समजा गटाला अ, गाडी अ, नाही लागली एखाद्याची आणि परत गाडी पळवली आणि ती गाडी बसली आणि ती गाडीचा सेमीला कसा निर्णय असणार आहे?
ती जर गाडी त्यावेळेस जर समजा निदर्शनास आली तर ती गाडी सेमीला सुद्धा बाद केली जाणार.
हम्म.
जर बाबा त्यांनी दाखवली की आमची गाडी अशी कोणी दाखवलं की अशी अशी गाडी पडली आहे, ती डबल पडली गाडी, ती गाडी सेमीला सुद्धा बाद करण्यात येणार.
हम्म. बर. आता अ, निकाल रेषेच्या इथं अ, बैलाच्या कोणत्या अवयवावरती अ, निकाल दिला जाणार आहे, कसं काय?
बैलाचा कोणताही जो निकाल जो कोणत्याही आवा बैला जो जो निकाल घेईल त्याच्यावरती तो निकाल दिला जाईल.
बर. लॉबी टचचा नियम कशा रीतीने असणार आहे?
लॉबी टचला निकाल आहे, पल तास पलटीला निकाल नाही.
बर.
म्हणजे
लॉबी टच झाला तर लॉबी टच होऊन आज जर आत आला त्याला निकाल आहे, पण तुम्ही तास पलटी करून जर आत आला तर त्याला निकाल नाही.
हम्म हम्म बर, कमिटीचा निर्णय हा अंतिम असेल.
अंतिम असणार, अंतिम.
बर, तरी दादा आपण पाहतो की सेमीला आणि फायनलला समोर निकाल रेषेच्या इथं प्रेक्षक ज्यावेळेस येतात त्यावेळेस निकाल रेषेच्या इथं निकाल द्यायला अडचण ठरते, तर तो त्यावेळेस कमिटीचे पंच किती असणार आहेत तिथं निकाल रेषेच्या इथे पुढे?
तर आपले तिथे सात पंच पंच आहेत कमिटी तिथं निकालापाशी, तशी कुठली शक्यतो करून अडचण आम्ही येऊन देणार नाही.
बर हम्म
आणि लाईव्ह प्रक्षेपण असल्यामुळे त्याच्यामुळे काय त्याची बी काय कुठली अडचण येणार नाही.
बर.
तिथं जसं जर काय तशी अडचण आपल्याला वाटली जर आपण ते व्हिडिओद्वारे बघून ते निकाल केले जातील.
बर, आता एक प्रकारे सुंदर असं आयोजन नियोजन केलंय, तरी बैलगाडी मालकांना काय आवाहन करा नोंदी संदर्भात?
बैलगाडी मालकांनी लवकरात नोंद लवकरात लवकर नोंदणी करून आम्हाला सहकार्य करावे.
बर,
जर तीनशे गाडीने आम्हाला जर वीस तारखेला नोंद झाली तर आम्ही संध्याकाळी नऊ वाजता ते लॉट बंद नोंद नोंदणी बंद करणार. जर नाही झाली तर सकाळी नऊ ते दहा वाजेपर्यंत आम्ही नोंद मैदान दिवशी चालू ठेवणार आहे.
आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाहताय उन्हाळा भरपूर आहे, तर बैलांसाठी पाण्याचं वगैरे तुम्ही सोय केली का?
पाण्याची वगैरे सगळी सोय इथं वरती केलेली आहे आम्ही.
बर,
तशी कुठल्याही प्रकारची पाण्याची अडचण आपल्याकडे येणार नाही.
आणि आपण पाहताय मैदानाच्या शेजारी भरपूर अशी झाडं आहेत, त्यामुळं सावलीसाठी पण बर,
सावलीसाठी भरपूर झाडे वगैरे आहेत, त्याच्यामुळे तिथे बी बैलांना काय अडचण नाही.
तरी मैदाना दिवशी ऍक्सिडेंट होऊ नये, पण एखादा ऍक्सिडेंट घडल्यास आपले अँब्युलन्स इथे अवेलेबल असणार आहे?
आपण तशी ॲम्ब्युलन्सची सोय केलेली आहे.
बर, पशुवैद्यकीय अधिकारी इथे दिवसभर असणार आहेत का?
हो हो असणार आहेत, असणार आहेत.
बर,
आपलं मैदान हे आरवी आणि कोंबडवाडीच्या असं याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे. जे मैदान आरवीचं झालं आत्ता मागचं ओपनचं मैदान, त्याच पद्धतीने हे पारदर्शक मैदान होणार.
जसं पारदर्शक झालं
फक्त हे मैदानाचं नाव फक्त कोंबडवाडी आहे. इथं सगळे पंच वगैरे सगळे आरवीचीच लोक आहेत. आम्हाला त्यांचं मोठं सगळ्यात मोठं सहकार्य आहे. आणि बक्षिसाची कुठलीही तर काही कशाची कमतरता न करता जसं आरवीचं पहिलं मैदान झालं तसंच आत्ताचं दुसरं हे आदतचं मैदान तसंच होणार आहे.
निकाल रेषेच्या समोर किती जागा आहे म्हणजे बैल थांबण्यासाठी पुढे?
भरपूर जागा आहे निकालाच्या पुढे, कुठेही कोणाला कसल्याही प्रकारची अडचण नाही.
सगळं मैदान.
बर, सुट्टीला एका वेळेस खाली किती गट थांबू शकतात?
दहा गट सुट्टीला खाली जातील.
बर, बजर सिस्टीम ही मैदानामध्ये अवेलेबल असणार आहे का?
बजेट सिस्टीम आपण अवेलेबल घेतलेली आहे.
बर
सात मिनिटाचा आपण त्यांना टायमिंग दिलेला आहे.
हम्म
सात मिनिटात ज्या गाड्या येतील त्याच गाड्या आत घेतल्या जातील. जर ज्या गाड्या एखादी मागं राहील त्यांना आपण एक फाटी साठच्या बाजूने मोकळी ठेवलेली आहे, त्याकडून त्यांनी खाली जायचं आहे.
बर, एकूण फाटे किती आहेत?
आपल्या एकूण फाटे आहेत आठ.
आठ फाटे आहेत.
हा,
आणि अंतर किती आहे म्हटलं?
अंतर आता तेरा फूट आहे.
तेरा फूट आहे.
हो.
बर, मित्रांनो फार सुंदर असं आयोजन नियोजन करण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण जे प्रश्न होते ते आपण त्या प्रश्नांची उत्तरं सर्व यात्रा कमिटीकडून जाणून घेतले. तर नक्कीच आज एकोणीस तारीख आहे आणि एकवीस तारखेला मैदान आहे, तर बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर चांगला प्रतिसाद नोंदवून या मैदानाला प्रतिसाद चांगला नोंदवावा आणि सहभाग नोंदवावा, म्हणजे जी यात्रा कमिटी असते, जे कष्ट करत असते त्यांना पण कुठंतरी प्रतिसाद नोंदवल्यानंतर त्यांना पण पुढच्या वर्षी चांगलं मैदान भरवण्यासाठी एक प्रोत्साहन मिळेल म्हणावं लागेल. धन्यवाद दादा. मित्रांनो, काही बैलगाडी मालक भेटलेले आहेत आपल्याला. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, वासराचं नाव काय?
सुंदर.
सुंदर. गाव कोणतं?
आरवी.
आरवीच आहे. बर, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, काय सांगाल, फाटी वगैरे कशी वाटते काय?
फाटी चांगली आहे.
बर, आणि काय वासराकडनं काय तयारी सुरू आहे? आता फेरे मारायला आले.
तयारी सुरू आहे.
बर बर, पहिलंच मैदान आहे का त्याचं?
तयारी सुरू, फेरे चालू. हो, पहिलेच.
पहिलंच मैदान आहे.
हम्म, आताच घेतले.
गावच्या शेजारी आरवी काय जवळच आहे गाव. आणि काय अपेक्षा असणार आहेत मैदानामध्ये वासराकडनं कसं काय?
हा, चांगलं पळा होते ना.
बर, आणि कशा रीतीने म्हणजे फाटी वगैरेची तयारी शंभर पूर्णपणे केलेली आहे कमिटीने, तर पळण्यासाठी कशा पद्धतीने आदत वासनाला चांगले राहणे हे?
हो, केली. चांगले काय आता कटनाच बऱ्यापैकी.
बर, म्हणजे कस निघणार आहे वासनाचं शंभर टक्के.
हो हो.
दादा धन्यवाद. दादा, मैदान ज्या लोकेशनला आहे त्या जागा मालकांची वगैरे परमिशन आहे का बाबा या फाटीवर मैदान भरावं असं?
सर्वात मोठं परमिशन म्हणजे त्यांचं जे आम्हाला सहकार्य लाभलं या रान मालकांचं, ते रामदास रामचंद्र महादेव जाधव यांनी आम्हाला खूप मोठं सहकार्य केलेलं आहे.
हम्म. हम्म.
आम्हाला त्यांनी रान उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांच्या आमच्या कमिटीकडून पहिले आभार.